लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस साठी औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी केंद्र तेथे निर्माण करण्याच्या सुविधा निर्मितीची आज जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी यांनी आढावा घेतला.
महावितरणचे सहव्यवस्थापकीय संचालक राहुल गुप्ता, पोलीस अधीक्षक मनीष कालवेनिया, उपजिल्हा निवडणूक अधिकारी देवेंद्र कटके, पोलीस उपायुक्त प्रशांत स्वामी, अप्पर आयुक्त रणजित पाटील, मुख्य अभियंता बडे, कार्यकारी अभियंता अशोक येरेकर, कार्यकारी अभियंता विद्युत अनघा पुराणिक, अग्निशमन अधिकारी आर के सुरे, वीज वितरण कंपनी प्रेमसिंग राजपूत तसेच सर्व संबंधित अधिकारी उपस्थित होते. प्रस्तावित मतदान केंद्रावर मतमोजणीसाठी लागणारे कक्ष, तेथे त्या दिवशीच उपस्थित राहणाऱ्या लोकांची संख्या, तेथे येणारी वाहने, आवश्यक वीज पुरवठा, सुरक्षा यंत्रणा, अग्निशमन यंत्रणा इत्यादी सर्व व्यवस्थांबाबत सादरीकरण करण्यात आले. मतदान यंत्रे ठेवण्यासाठी स्ट्राँग रूम, प्रकाश व्यवस्था, सीसीटीव्ही यंत्रणा इत्यादी उपलब्धतेबाबत त्यांच्या रचनेची सादरीकरणाद्वारे माहिती सादर करण्यात आली. उन्हाळ्याचे दिवस असल्याने आवश्यक उपाययोजना कराव्या, तसेच सुरक्षा यंत्रणा, संवेदनशील यंत्रणा, इंटरनेट इत्यादींच्या सुविधा उपलब्ध करावी. सुरक्षा यंत्रणेच्या दृष्टीने आवश्यक मानकांचे पालन कटाक्षाने करावे, याचे निर्देश जिल्हाधिकारी स्वामी यांनी यावेळी दिले आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.